Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, <clears throat> आपल्याला सरकारच्या माध्यमातून सरकारचं डोकावर ठिकाणावर आहे का या संदर्भातील हा व्हिडिओ आपण बनवतो आहे. आपल्याला माहिती आहे विद्यार्थी मित्रांनो की शिक्षक भरतीचा आत्ताच GR रद्द केलेला आहे, तरीसुद्धा शासनाने पुन्हा आउटसोर्सिंग माध्यमातून म्हणजेच कंत्राटी पद्धतीनं गृहपाल आणि लिपिक पदांची जी भरती आहे त्याचा आदेशसुद्धा आपल्याला या ठिकाणी काढलेला दिसत आहे. म्हणजे नेमकं सरकारला काय करायचं आहे हेच समजत नाही आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यासाठीची ही बातमी जी आहे, आदेश आपल्या हातात लागलेला नाही, परंतु ही जी बातमी आहे ही बातमी मात्र आपल्याकडे मिळालेली आहे. ही लोकमतच्या पेपरची ही आजची बातमी आहे, 16 तारखेची बातमी आहे विद्यार्थी मित्रांनो. तर बघा या बातमीमध्ये काय आहे ते बघणार आहोत आपण. गृहपाल व लिपिक, गृहपाल आणि लिपिक हे पदे जे आहे ते आउटसोर्सद्वारे भरण्यात येणार आहे. कोणत्या कोणत्या विभागाची आहे तर बघा, सामाजिक न्याय विभागाचा शासन निर्णय जारी. शासन निर्णय या ठिकाणी नाही आहे, परंतु आदेश मात्र आलेला असेल विद्यार्थी मित्रांनो. यात ही बातमी आहे, बातमी आहे म्हणजे यानुसार कुठे ना कुठेतरी हा आदेश आलेला असेल आणि त्या माध्यमातून या ठिकाणी आपली ही बातमी दिलेली आहे. लोकमतची बातमी आहे. या ठिकाणी बघा महत्त्वाचा विषय काय असणार आहे बघा, 33 जिल्ह्यातील कार्यालयांमध्ये ही भरती होणार आहे. 33 जिल्हे, आता त्यातले 3 जिल्हे कोणते सोडले तर ते आपल्याला माहीत नाही विद्यार्थी मित्रांनो. बघा 33 जिल्ह्यामध्ये सामाजिक न्याय भवनाच्या इमारती आहेत. या इमारतीमध्ये समाज कल्याण विभागाची सर्व क्षेत्रीय कार्यालये, मागासवर्गीय विकास महामंडळाची कार्यालये, सभागृह, संगणक प्रशिक्षण केंद्र, माहिती केंद्र, ग्रंथालय आदी या ठिकाणी आहेत. या सर्वांमध्ये ही भरती होणार आहे. म्हणजे 33ही जिल्ह्यांमध्ये ही भरती होणार आहे. त्या ठिकाणी बघा <clears throat> काय बातमी आहे बघू आपण समोर. नागपूरची ही बातमी आहे, नागपूरच्या पेपरची बातमी आहे बघा. सामाजिक न्याय विभागात साफसफाईच्या कर्मचाऱ्यानंतर आता वसतिगृहातील गृहपाल, पहा गृहपाल आणि वरिष्ठ आणि कनिष्ठ लिपिकाची पदेही आउटसोर्सद्वारे भरले जाणार आहेत. म्हणजे गृहपाल, वरिष्ठ आणि कनिष्ठ लिपिक यांची दोन्ही जी पदे आहेत, 3 पदे आहेत, ही तिन्ही पदे आउटसोर्सिंगद्वारे भरली जाणार आहे. सामाजिक न्याय विभागात या संदर्भात शासन आदेश जारी करण्यात आलेला आहे. जो आदेश आहे, आदेश काढलेला आहे, GR नाही, शासन निर्णय काढलेला नाही, हे लक्षात घ्यायचं आहे विद्यार्थी मित्रांनो. यानंतर सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या सर्व क्षेत्रीय कार्यालय, शासकीय वसतिगृह, शासकीय निवासी शाळा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन आदी कार्यालयातील साफसफाईच्या कामांसाठी लागणारे मनुष्यबळ हे अगोदरच आउटसोर्सिंगद्वारे उपलब्ध करून दिले जात आहे. यामध्ये जे काही आउटसोर्सिंग दिले जाते, जसं क्रिस्टल कंपनी असेल, BOG company असेल, याद्वारे जे काही सफाई कामगार असेल हे आधीपासूनच हे चालू आहे विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतरही सुद्धा पुन्हा गृहपाल आणि वरिष्ठ लिपिक आतापर्यंत ग्रुप डीचे जे काही असणार आहेत <coughs> यांची पदं मात्र आउटसोर्सिंगद्वारे भरली जात आहे ना, आतासुद्धा क्रिस्टल आणि BOG कंपनीच्या माध्यमातून ही भरली जात आहे. परंतु ही अपेक्षित नव्हतं शासनाकडनं की गृहपाल आणि वरिष्ठ लिपिक आणि कनिष्ठ लिपिक यांची पदेसुद्धा भरली जाणार आहेत, परंतु या ठिकाणी हा शासन आदेशसुद्धा काढलेला आहे. अधीनस्थ कार्यालयी कामासाठी शिपाई चौकीदार, महिला काळजीवाहक तसेच विभागाअंतर्गत सद्यस्थितीत रिक्त असलेले वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, गृहपाल या पदांच्या सेवा नियमित भरती प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आउटसोर्स करण्यात येणार आहे. बघा, पूर्ण भरती प्रक्रिया अजून पेपर झालेला आहे विद्यार्थी मित्रांनो, अजून भरती व्हायला वेळ आहे, तर ती भरती प्रक्रिया पूर्ण होतपर्यंत या ठिकाणी ही भरती केली जाणार आहे, ही कंत्राटी भरती केली जाणार आहे. शिपाई, चौकीदार, लिपिक, महिला काळजीवाहू, गृहपाल या सेवा बाह्य यंत्रणेकडून उपलब्ध करून घेण्यासाठी सेवा पुरवठादारास सेवा शुल्क अदा करणे तत्वावर ई निविदा म्हणजे ई टेंडरिंग निघलेलं आहे. ही प्रक्रिया राबवून हे घेण्याची कार्यवाही आयुक्त स्तरावर करण्यात यावी असे शासन आदेशात स्पष्ट केलेले आहे. पहा, शासन आदेशामध्ये जो काही शासन आदेश निघाला आहे त्याच्यामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होणार आहे. या ठिकाणी बघा, ही मागणी जी आहे या ठिकाणी अतुलभाऊ खोब्रागडे जे आहेत आपले युवा ग्रॅज्युएट फोरमचे, त्यांनी या ठिकाणी ही बातमी दिलेली आहे आणि यांनी या ठिकाणी विरोध पण दर्शवला. सरकार सर्वच आउटसोर्स करण्याच्या मागे लागले आहे. वसतिगृहाचा गृहपाल अतिशय महत्त्वाचे व जबाबदारीचे पद आहे. आर्थिक व्यवहाराचे अधिकारही त्यांना असतात. अशा पदाच्या जागा आउटसोर्सद्वारे भरणे अतिशय धोकादायक आहे. हे अतुलभाऊचं जे म्हणणं आहे हे बरोबर आहे आणि हे आउटसोर्सद्वारे फक्त गृहपालच नाही तर कोणतेच पद आउटसोर्सद्वारे भरू नये, <clears throat> कारण लिपिक आणि इतर जे पदं आहेत ते सुद्धा आउटसोर्सिंगद्वारे भरण्यात जाऊ नये, कारण आपले जे विद्यार्थी आहे हे 5-5 10-10 वर्षापासून अभ्यास करत आहेत, परंतु त्या ठिकाणी भरती केली जात नाही आहे. भरती जर आपण करतो म्हटलं तर 2-3 महिन्यामध्ये भरती होऊ शकते, परंतु शासन मात्र या जागा ज्या रिक्त असतात त्या रिक्त जागा दाखवल्या जात नाही आणि त्यामुळे ही भरतीसुद्धा केली जात नाही आणि भरती व्हायला 2-2 3-3 वर्ष लागतात. त्यानंतर सुप्रीम कोर्टाची केस असो की हायकोर्टाच्या केसेस असो की मॅटच्या केसेस असो, अशा केसेस नंतर रिझर्वेशन ह्या सर्व बाबी त्या भरती प्रक्रियेवरती अन्यायकारक ठरत असतात आणि विद्यार्थ्यांवर अन्याय होत असते आणि असे विद्यार्थी संपूर्ण वय वाढून ते विद्यार्थी त्यातून <clears throat> बाह्य होत असतात आणि असे विद्यार्थ्यांना निराशा मिळत असते आणि असेच विद्यार्थी सुसाईडसुद्धा करत असतात. हे महत्त्वाचं आहे की हे जे भरती आहे ही भरती करण्यात येऊ नये, यातून विद्यार्थ्यांचे लवकर रिझल्ट लावून ती त्या विद्यार्थ्यांना पटकन त्या ठिकाणी पदस्थापना द्यावी, निवड करण्यात यावी, हे महत्त्वाचं आहे. अतुलभाऊ खोब्रागडे यांनी बरोबर ते या ठिकाणी मांडलेलं आहे. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, ही लोकमतची बातमी आहे. आपला Snehnils Art Of Teachingचं जे ग्रुप आहे त्या ग्रुपला ही बातमी तुम्हाला टाकतो आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यातून आपण बातमी पुन्हा वाचून घ्यायची आहे. हे शासनाचं जे धोरण आहे हे धोरण कसं आहे, हे चुकीचं आहे की बरोबर आहे, यावर आपल्याला आवर्जून टीका टिप्पणी असेल विद्यार्थी मित्रांनो किंवा जी माहिती असेल तर तुम्ही आवर्जून यावरती आपलं मत नोंदवू शकता. आणि ही जी अपडेट आहे हे अपडेट आपल्यासाठीच होतं. हे अपडेट आपल्याला कसं वाटलं हे मात्र नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच अपडेट करता माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.